नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. महाराष्ट्रात महायुती सरकारची आगामी विधानसभेच्या निवडणुकांची जय्यत तयारी सुरू झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या प्रत्येक भाषणात आणि मुलाखतीमध्ये शेतकरी हिताचं सरकार अशी शेखी मिरवण्याची संधी सोडत नाहीयेत. सोयाबीन कापूस अनुदान योजना, मोफत वीज, कांदा निर्यात खुली, बांबूची शेती, दुप्पट उत्पन्न अशी आकर्षक स्वप्न शेतकऱ्यांना दाखवण्याचा प्रयत्न तिघांकडूनही केला जातोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या प्रयत्नात आपल्याही समिधा पडाव्यात म्हणून एका मुलाखतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी शेतकरी आत्महत्या, भविष्यातील शेती आणि सरकारचं व्हिजन यावर उदात्त विचार प्रकट केले आहेत. रविवारीच शिंदे यांनी राज्यातील कांदा, दूध उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा जळगावमध्ये झालेल्या लखपती दिदीच्या कार्यक्रमात मोदींसमोर मांडल्या होत्या. कांद्याचा बफर स्टॉक बाजारात आणण्यावरून पुन्हा एकदा केंद्राकडून विचार करण्यात यावा अशी विनंती मोदींकडे केली होती. याशिवाय सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसमोर दूध उत्पादकांचे प्रश्न यावर देखील पंतप्रधान मोदींनी यांनी विचारपूर्वक तोडगा काढावा अशी विनंती सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. पण मोदींनी मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मागण्या आणि विनंतीवर एक शब्द सुद्धा आपल्या भाषणात उच्चारला नाही. मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर शेतकरी आत्महत्या मुक्त राज्य करण्याची ग्वाही देणाऱ्या मुख्यमंत्र्यांची म्हणजेच एकनाथ शिंदेंची ही ग्वाही सुद्धा 2.5 वर्षात हवेत विरून गेली. शेतकरी आत्महत्यासारख्या गंभीर प्रश्नावर मुख्यमंत्री शिंदेंनी भावनिक आवाहन करण्यात वेळ मारून नेली. परिणामी जानेवारी 2024 ते जून 2024च्या दरम्यान राज्यातील 1267 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं. आता मात्र शिंदेंना शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी शेतकऱ्यांचं समुपदेशन महत्त्वाचं वाटू लागलंय. त्यामुळं त्यावरही सरकार एक टीम नियुक्त करणार असल्याचं सरकारच्या शेवटच्या काळात मुख्यमंत्री शिंदेंना सुचलंय. म्हणजे शेतकऱ्यांना मानसिक ताणतणावापासून दूर ठेवता येईल अशी शिंदे यांची धारणा आहे. मागच्या वर्षभरात केंद्र सरकारच्या शेतमालाच्या निर्यात निर्बंध आणि आयातीच्या लोंढ्यावर मुख्यमंत्र्यांनी सोयीस्कर चुप्पी साधलेली होती. आता मात्र त्यांना निवडणुकीमुळे शेतकऱ्यांची काळजी अतिच वाटू लागली आहे. अर्थात त्यांचं स्वागतच आहे, पण मुख्यमंत्री स्वतःच्या शब्दाचे पक्के नाही आहेत. मग कांदा अनुदान, दूध अनुदान, सोयाबीन कापूस अनुदान असो वा शेतकरी आत्महत्यासारखा गंभीर विषय असो, मुख्यमंत्री स्वतःची आश्वासनं, ग्वाही स्वतःच पाळत नाहीयेत असा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. पण मुख्यमंत्री मात्र सरकारच्या कामावर शेतकरी खुश असल्याचं सांगत न सुटलेल्या प्रश्नांचं श्रेय स्वतःच्या पदरात पाडून घेत आहेत. सरकारनं शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी काय केलं तर 4 गोष्टी मुख्यमंत्र्यांनी सांगितल्या. पहिली म्हणजे NDRFच्या निकषाप्रमाणे शेतकऱ्यांना मदत जाहीर केली असा मुख्यमंत्र्यांचा दावा आहे. पण दुष्काळ असो वा अवकाळी, शेतकऱ्यांना मदतीच्या पंचनाम्यापासून ते प्रत्यक्ष मदत मिळेपर्यंत सरकारनं झुलवत ठेवण्याचं कामच केलं. दुसरं म्हणजे 1 रुपयात pik vima.
विम्यात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांची संख्या वाढली, पण गेल्या रब्बीच्या विम्याचा गोंधळ अजूनही राज्यात मिटलेला नाहीये. त्यात विमा कंपन्या आणि CSC सेंटरची उखळ तेवढी पांढरी झाल्याचं प्रकरणही मध्यंतरी उघडकीस आलं. कंपन्यांच्या मुजुरीचा शेतकऱ्यांना अजूनही जाच सहन करावा लागतोय. तिसरं म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा डंकाही याच मुलाखतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी पिटवला. मुख्यमंत्र्यांना शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी नमो योजनेतील 6,000 रुपये वर्षाकाठी जे दिले जातात ते महत्त्वाचा उपाय असा वाटतो. पण वास्तवात मात्र या योजनेच्या अंमलबजावणीच्या हलगर्जीपणामुळे बहुतांश शेतकरी अजूनही या योजनेच्या लाभापासून पात्र असून सुद्धा वंचित आहेत. राज्य सरकार हप्त्याचं वितरण आणि त्याचे राजकीय सोहळे आयोजित करतं, पण हजारो शेतकऱ्यांना लाभ मात्र मिळत नाही असं शेतकरी सांगतायत. बहुतांश शेतकऱ्यांना तर अजूनही दुसरा आणि तिसरा हप्ता मिळालेलाच नाहीये. कारण काय तर नुसता गाजावाजा करणं हाच राज्य सरकारचा प्राधान्यक्रम ठरलेला आहे. चौथं म्हणजे सौर ऊर्जा. आता सौर ऊर्जेचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. मुख्यमंत्र्यांनी यामध्ये तर उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही मागं सोडलंय. सौर ऊर्जा तयार करू, शेतकऱ्यांना कृषी पंप देऊ, मोफत वीज देऊ, जेणेकरून शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल असा मुख्यमंत्र्यांचा दावा आहे. पण मागच्या 2.5 वर्षापासून या दाव्याच्या पुढे राज्य सरकारची गाडी सरकत नाहीये. देऊ म्हणताना भविष्याची स्वप्न दाखवण्याकडेच राज्य सरकारचा कल दिसतोय. तर यासोबत इतरही प्रयत्न सरकारनं केल्याचा दावा मुख्यमंत्र्यांनी केलाय. त्यात काय तर शेतकऱ्यांचं दुप्पट उत्पन्न करण्यासाठी केंद्र सरकारनं राबवलेली धोरणं राज्य सरकारनंही राबवल्याचं मुख्यमंत्री याच मुलाखतीमध्ये सांगून गेलेत. पण मुळात 2016 पासून शेतकऱ्यांचं दुप्पट उत्पन्न करण्याची स्वप्न दाखवणाऱ्या पंतप्रधानांनी मागच्या 3 वर्षात त्याबद्दल शब्दसुद्धा उच्चारलेला नाहीये. म्हणजे केंद्र सरकारच्या निर्णयामुळे दुप्पट ऐवजी शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी झाल्याचं वास्तव आहे. सोयाबीन, कापूस, तूर, कांद्याला मिळणाऱ्या दरातून शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च सुद्धा वसूल होत नाही अशी स्थिती आहे. त्यात निसर्गाचा लहरीपणा आहेच आहे. बँका पीक कर्जही देत नाहीत. कीटकनाशक खतावरील जीएसटीचा मुद्दा शेतकऱ्यांना छळतोय, पण मुख्यमंत्री मात्र राज्यातील शेतकरी खुश असल्याचं सांगतायत. कारण काय तर लोकसभेसारखी आता विधानसभेच्या निवडणुकीत शेतकऱ्यांच्या नाराजीची झळ बसते की काय अशी भीती मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या इतर सुभेदारांना वाटू लागली आहे. त्यामुळेच दाव्यांचा भडीमार मुख्यमंत्र्यांकडून बिनधास्तपणे सुरू झालाय. शेतकरी खुश आहेत का हा मुख्यमंत्र्यांचा दावा तुम्हाला पटतोय की नाही पटत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पटत असेल तर हो आणि पटत नसेल तर कमेंटमध्ये नाही असं सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.